मित्रांनो, अग्निपंख विज्ञान केंद्र आपल्यासमोर घेऊन येत आहे गणितामधील संभोत कोन. बघू शकता तुम्ही, माचीसच्या काड्यापासून ह्या मुलींनी कोन बनवले आहे. लघुकोन, काटकोन, त्रिकोण आणि ही मुलगी बनवत आहे. तू काय बनवत आहे? हे चौकोन बनवत आहे. पहा, माचीसच्या काड्यापासून चौकोन बनवताना आपण आणि छान चौकोन बनवला आहे तिने. चौकोन बनवत आहेत. मागची मुलगी बनवत आहे, त्रिकोण बनवत आहे. हिने पण त्रिकोण बनवला आहे. इथं मुलाने पण चौकोन बनवला आहे आणि तो तो काटकोन त्याने बनवला आहे. त्याने पण चौकोन बनवला आहे, त्रिकोण बनवला आहे.
या इकडे सरको. ते बगल सरक. आलं आलं.